आपण कधी विचार केला आहे का की काही लोक आयुष्यामध्ये सक्सेस, वेल्थ, हेल्थ, प्रेम, पैसा, प्रसिद्धी यांना आकर्षित करतात आणि आपल्या आयुष्यामध्ये अगदी सहज मुबलकतेचा अनुभव आणि उपभोग घेतात? त्यांचं रहस्य आहे की त्यांनी आकर्षणाचा सिद्धांत पूर्णपणे समजून घेतलेला असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या अवचेतन मनाची प्रचंड जी शक्ती आहे तिला त्यांनी अनलॉक केलेलं असतं. आकर्षणाच्या सिद्धांताचा सगळा जो डोलारा आहे किंवा त्याचा जो बेसिक आहे तो सगळा फोकसवरती डिपेंड आहे. आकर्षणाचा सिद्धांत सांगतो की तुमच्या विचारांचा फोकस तुम्ही ज्या कुठल्या गोष्टीवरती घेऊन गेले त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडायला लागतात. आणि साधारणतः आकर्षणाच्या सिद्धांतामध्ये आपण आपल्या माइंडसेटला संपूर्णपणे आपल्या गोल सोबत जर अलाइन केलं तर तो गोल तुम्हाला साध्य करण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. कल्पना करा अशा एका दिवसाची ज्या दिवशी तुम्ही सकाळी उठतायत आणि आज दिवसभर माझ्या मनासारख्या कुठल्या गोष्टी व्हायला पाहिजे, कुठलं काम कसं व्हायला पाहिजे, इनफॅक्ट कुठल्या कामामध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचं यश आणि कुठल्या प्रकारचा रिझल्ट मिळाला पाहिजे याचं तुम्हाला जर क्लिअर विजन असेल तर. सो आपल्या unlock the power within you या नव्वद मिनिटांच्या प्रॅक्टिकल आकर्षणाच्या सिद्धांतावरील वर्कशॉपमध्ये एक्झॅक्टली आम्ही हेच शिकवतो की आपलं अवचेतन मन काय आहे, त्याची शक्ती किती आहे आणि या अवचेतन मनाची शक्ती वापरून आपण आपल्या युनिव्हर्स सोबत म्हणजे ब्रह्मांडासोबत कसं कनेक्ट होऊ शकतो आणि या ब्रह्मांडामधून भेटणाऱ्या अचाट शक्तीचा वापर करून आपल्या स्वप्नातील आयुष्य आपण कशा प्रकारे डिझाईन करू शकतो. थोडक्यात काय तर तुमच्या अवचेतन मनाची शक्ती अनलॉक करणारा हा नव्वद मिनिटांचा प्रवास आहे. या ट्रान्सफॉर्मेशनल वर्कशॉपमध्ये पहिल्यांदाच मराठीमधून आम्ही आकर्षणाचा सिद्धांत थ्रूआउट तुम्हाला समजून सांगणार आहोत. याचबरोबर आपल्या अवचेतन मनाच्या शक्तीचा आणि या आकर्षणाच्या सिद्धांताचा काय संबंध आहे हे तुम्हाला मी या ट्रेनिंगमध्ये शिकवणार आहे. आणि याचबरोबर आकर्षणाचा सिद्धांत अगदी सहज आपल्या मायबोली मराठी भाषेमध्ये तुम्हाला पटेल, त्याचं अस्तित्व सिद्ध होईल या प्रकारचे तीन प्रयोग देखील मी तुम्हाला करून दाखवणार आहे, ज्या प्रयोगाच्या माध्यमातून तुमच्याही लक्षात येईल की कशा प्रकारे आपली ड्रीम लाईफ, आपल्या स्वप्नातलं आयुष्य आपण मॅनिफेस्ट करू शकतो, आकर्षित करू शकतो आणि घडवू शकतो. आज स्वतःला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की are you ready to transform your life and manifest your wildest dreams? तुमच्या जीवनातले सगळ्यात मोठी ध्येय कशी साध्य करायची या शिकवणाऱ्या वर्कशॉपमध्ये येऊन आपल्या अवचेतन मनाची शक्ती अनलॉक करण्याची संधी सोडू नका. खालील लिंक किंवा बटनावर जाऊन लगेच क्लिक करा आणि या ट्रेनिंगसाठी रजिस्टर करा. मी तुमच्यासोबत या ट्रेनिंगमध्ये लाईव्ह असणार आहे आणि तुम्हाला भेटून तुम्हाला या अवचेतन मनाची शक्ती, आकर्षणाचा सिद्धांत समजून सांगण्यासाठी मी वाट बघतोय. चला मिळून आपलं ड्रीम लाईफ कसं घडवायचं याचे सिक्रेट शिकूयात. अर्थात unlock the power within you या मराठीमधील सर्वात प्रभावी आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंगमध्ये ज्या ठिकाणी आकर्षणाचा सिद्धांत आणि तुमचं अवचेतन मन याची शक्ती आपण अनलॉक करणार आहोत. सो लगेच रजिस्टर करा.